नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
भंगार गोळा करून चोरी करणाऱ्या टोळीचे अकरा गुन्हे उघड, सात लाख पंच्याण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडाकेबाज कामगिरी. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी भंगार गोळा करण्याच्या आड चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. या कारवाईत तब्बल सात लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एकूण अकरा चोरी घरफोडीचे गुन्हे उघड झाले आहेत. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील मालाविरुद्ध व चोरीच्या गुन्ह्यांवर आळा बसावा यासाठी सूचना देत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांना विशेष मार्गदर्शन केले होते. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखालील तपास पथकाने ही कारवाई केली. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषण व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू असताना पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की सुरेश रतन पडियार, राहणार रुकडीवाडी, हातकणंगले हा त्यांच्या साथीदारांसह चोरीचा माल विक्रीसाठी शिरोली एम I D सीकडे येत आहे. त्यानुसार सांगली फाटा येथे सापळा रचून कारवाई करण्यात आली. पोलिसांनी संशयित टेम्पोला थांबवण्याचा प्रयत्न केला असता वाहनातील आरोपी पळ काढण्याचा प्रयत्न करू लागले. मात्र पथकाने पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून कॉपर वायर, कंडक्टर, तांब्याची तार आणि गुन्ह्यात वापरलेला टेम्पो असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये सुरेश रतन पडियार वय वर्ष बेचाळीस, धंदा भंगार गोळा करणे, विकी प्रकाश गोसावी वय वर्ष सव्वीस, धंदा भंगार गोळा करणे, राहुल सुरेश पडियार वय वर्ष बावीस, धंदा मजुरी असे तिघे असून सर्वजण रुकडीवाडी, तालुका हातकणंगले येथील रहिवासी आहेत. या कारवाईत गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यातील चार, शहापूर ठाण्यातील दोन, शिरोळ ठाण्यातील तीन, शिरोली एम I D C ठाण्यातील एक आणि हातकणंगले ठाण्यातील एक असे एकूण अकरा गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. आरोपी सुरेश पडियार याने आपल्या साथीदार बारक्या व संतोष यांच्यासह गेल्या दोन वर्षापासून चोरी केल्याची कबुली दिली असून त्यातील बारक्या व संतोष हे अद्याप फरार आहेत.